बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करून अनुसूचित जाती जमाती प्रवर्गामधून आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी बंजारा समाज आक्रमक झाला असून आज परभणीमध्ये बंजारा समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात आले यावेळी बंजारा लमानी एस टी आरक्षण संघर्ष समितीच्या वतीने जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे या आंदोलनामध्ये परभणी जिल्ह्यासह बाहेरील जिल्ह्यातील बंजारा समाज बांधव देखील उपस्थित होते आणि तेलंगणा विदर्भाच्या काच्यामध्ये बंजारा समाजासंदर्भात स्पष्ट उल्लेख आहे हा ही कम्युनिटी ट्रायबल आहे ॲज वेल ॲज बंजारा हे मोठ्या संख्येनं आहेत ॲबोरिजिनल आहेत म्हणजे आदिम जमात आहे असं पण म्हणणं आहे त्यांचं त्याचबरोबर त्यांचं म्हणणं आहे गौंड समाज आणि बंजारा समाज हा शैक्षणिकदृष्ट्या अतिशय मागास आहे आणि कुठेही स्वच्छ पद्धतीने लिहिलेलं आहे की हा ही कम्युनिटी ट्रायबल आहे मराड्याच्या संदर्भात बोलायचं असेल तर मरोडा हा निजामी राजवटीमधला प्रदेश आणि ए अठ एकोणीसशे अठ्ठेचाळीसला ज्यावेळेस भारत भारत स्वतः झाला त्यावेळेस एक वर्षानंतर मराठा स्वप्न झाला आणि त्यावेळेस बंजारा हा एस टी कम्युनिटीमध्ये होता म्हणजे त्या संदर्भात फक्त मरोड्याच्या संदर्भात एकोणीसशे पंचावन्न छप्पनपर्यंत छप्पनपर्यंत त्यांना आदिवासी सवलती मिळत त्यांच्याकडे सर्टिफिकेट आहेत आणि छप्पन नंबर ज्यावेळेस मुंबई प्रांत झालं त्याच्यानंतर संयुक्त महाराष्ट्र झाला त्यावेळेस हा मराठवाडा महाराष्ट्रामध्ये विलीन झाला संयुक्त महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामध्ये आणि त्यानंतर यांच्या छप्पनपासून यांच्या सवलती हजर आलेला आयोग लागल्याच्यानंतर यांच्या सवलती रद्द करण्यात आलेल्या आहेत आमच्या समाजाची हीच मागणी आहे की त्या स सवलती ॲज गुड ॲज सगळ्या नियम प्रचलित शासनाच्या नियमानुसार केंद्र सरकारच्या नियमानुसार आम्ही अनुसूचित जमातीमध्ये आहोत त्यामुळं या समाजावर अष्ट्याहत्तर वर्षापासून चाललेला अन्याय हे सरकारने दूर करावं ही माझी विनंती आहे थँक्यू सात ते आठ दशकापासून बंजारा समाजावर झालेला अन्याय आज शासन स्तरावरती बंजारा समाजाच्या विविध तालुक्यामध्ये दा, जिल्ह्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रावर आपण बंजारा समाजाला एस टी आरक्षण मिळावं या हेतूनं शासनाला आपण विनंती करतो की एस टीच्या सवलतीप्रमाणे बंजारा समाजाला सवलती देऊन त्यांचं तें एस टीचं आरक्षण अबाधित ठेवून त्यांच्या सवलतीप्रमाणे बंजारा समाजाला ही सवलती भेटल्या पाहिजे कारण आदिवासीच्या सर्व निकषाचा विचार केला तर जवळपास त्यांचे पाडे वेगळे आहेत त्यांची बोलीभाषा वेगळ्या आहेत त्यांचा रहनसहन आहे त्यांची रहन संस्कृती आहे अगदी त्याच धरतीवरती बंजारा समाजाचं जर आपण गॅजेटचा आधार घेतला त्याच्याही पुढं जाऊन सांस्कृतिक आधार घेतला तर स्वतंत्र नृत्य आहे लिंगी महोत्सव एवढंच नाही तर स्वतंत्र बोलीभाषा आहे बंजारा बोली याला गोरबोली म्हणतो आपण एवढंच नाही तर आदिवासींची पाडे त्याप्रमाणे बंजारा समाजाचे स्वतंत्र चांडे असतात म्हणजे वस्ती पण वेगळी आहे ज्या अर्थाने वस्ती वेगळी आहे बोलीभाषा वेगळी आहे आणि त्या धर्तीवरती त्यांची सांस्कृतिक रहनसहन वेगळं आहे अशा सगळ्या गोष्टी जर समजा आदिवासीच्या निकषामध्ये बसत असतील तर ज्याप्रमाणे महाराष्ट्रातील मोठा बंधू म्हणून आपण म महाराष्ट्रामध्ये मराठा बंधूंना आपण मानतो मा... मा मराठा बांधवांना तुम्ही ज्याप्रमाणे मागणी त्यांचे गॅजेटच्या आधारावर दिली त्याचप्रमाणे त्याच धर्तीवरती सगळ्या निकष पात्र असणाऱ्या छोट्या बंधूला महाराष्ट्रामध्ये जवळपास मराठवाड्यातल्या पाच जिल्ह्याच्या पूर्वनुपू आजच्या आठ म जिल्ह्यामध्ये मराठवाड्याला तुम्ही गॅजेटच्या आधारावरती आणि सर्व निकष पात्र सर्व अटीवरती बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण दिलं पाहिजे अशी आमची प्रामाणिक मागणी परभणी जिल्ह्याच्या वतीने आम्ही सर्व शासन स्तरावरती आदरणीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब असतील अजितदादा साहेब असतील एकनाथजी साहेब असतील या सर्वांना आम्ही सर्व स्तरावरून एवढंच नाही तर स महाराष्ट्रामध्ये आता वेगवेगळ्या पद्धतीने निवेदन तालुक्या स्तरावरती जिल्हास्तरावरती चालू आहे आज आपल्यासोबत समस्त बंजारा समाज उपस्थित आहे सर्वांची एकच मागणी आहे आज उपोषणकर्ते विनोद बहाडे बसलेले आहेत त्यांच्यासोबत आम्ही त्यांनाही पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत उद्यापासून दशरथ भाऊ राठोडच्या माध्यमातून पण उपोषण होणार आहे या सगळ्या गोष्टीचं शासनाने येतोचित जातीने आहे त्यांचा अभ्यास करून शासनाने आमच्यावरती ज्या पाठीमागालच्या दहा वर्षापासून बंजारा समाज महायुतीसोबत आहे आणि त्यांना संधी आहे बंजारा समाजाचं मन जिंकण्याचं ती मन जिंकण्यासाठी आदरणीय मी भाऊंना विनंती करतो की आज आपण एस टीचं आरक्षण आपल्या महाराष्ट्र शासनाच्या वतीने केंद्र सरकारला सुपूर्द करावं आणि बंजारा समाजाला न्याय मिळवून द्या एवढी मी त्यांना विनंती करतो प्रतिनिधी रियास कुरेशी न्यूज परभणी